त्यांनी शेतकऱ्यांसाठी जो प्रश्न उचललेला आहे त्याच्यासाठी मी ऑलरेडी त्या मोर्चाच्या आधीच एक शेतकरी म्हणून त्यांना पाठिंबा दिला आहे. पण तो जर राजकीय मोर्चा होऊन जर राजकीय पक्षाच्या हे करून जर पुढं झालं असेल तर ते त्याला माझी सहमती नाही.
आपण त्या मोर्चामध्ये सहभागी होणार होतात, परंतु प्रत्यक्ष सहभागी झाले नाही.
माझा त्याला पाठिंबा होताच. मी त्या मोर्चाला नारायणगावला माझ्या निवासस्थानाच्या इथून जाणार असल्यामुळे मी त्याला भेट पण देणार होतो. पण त्याच दिवशी शिवजयंती उत्सवाची महत्त्वाची बैठक मुंबईला असल्यामुळे मी गेलो होतो. त्या बैठकीसाठी आम्ही तिथं गेल्यामुळं मी त्याला आलो नव्हतो. पण माझ्यावर प्रेम करणारे जे काही कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असेल, त्यांना पण मी सांगितलं की तुम्ही त्या ह्याच्यात जा, कशात मोर्चामध्ये जा. त्या मोर्चामध्ये त्या त्या विभागातले लोक गेले होते.
अजितदादा आणि अमोल कोल्हेमध्ये आपण पाहतो की शाब्दिक जे काही युद्ध चालू आहे याच्याकडे आपण कसं बघता?
कसं बघणार, मी छोटा माणूस आहे,
आपले मित्र अमोल कोल्हे असं तुम्ही सांगता, त्यांनी आम- मग मित्रासाठी तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
हा मित्र आहे ना आमचा. कसं आहे आता हे राजकारणाचे सगळ्या दिशा, सगळ्यांचे विचार, हे सगळ्या गोष्टी बदलल्या. दादा महान नेते आहेत, वरिष्ठ नेते आमचे पवार साहेब आहेत, अमोल कोल्हे जरी माझे मित्र असले तरी या विभागाचे ते खासदार आहेत, ते हुशार व्यक्तिमत्व आहे. दादा जे काय बोलले त्याच्यावर दा अमोल कोल्हेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याच्यात काय आम्ही बोलले एवढे मोठे पण नाही, आम्ही बोलू पण इच्छित नाही त्याच्यावर.